जेव्हा आम्ही एखादा लढा घेतो तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय मागे राहत नाही. आंबेडकर जनतेने हा प्रश्न सोडवायचा असेल तर खऱ्या अर्थाने रिपब्लिकन सेनेच्या मागे राहा. आपल्याला मी आश्वासन देतो की हा प्रश्न, रस्त्यावरची लढाई आपण भरपूर वर्ष लढलो, कोर्टाच्या लढाईमध्ये किती पिढ्या होती त्याचा भरोसा नाही. त्यापेक्षा सत्तेतून या या संपूर्ण प्रश्नावरती मार्ग निघू शकतो असं माझं मत आहे आणि त्यासाठी लोकांनी मला साथ द्यावी एवढी.
भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाच्या शौर्य दिनाला दोनशे आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत. babasaheb ambedkar दरवर्षी एक जानेवारीला bhimakoregav विजय स्तंभाला या ठिकाणी यायचे आणि या ठिकाणी सलामी द्यायचे. पुढच्या वर्षाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि दिवसेंदिवस गर्दी वाढते. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी, हिंदू बिलच्या लढ्याचे प्रणेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि भारत बौद्धजन समाजसेवा संघाचे सभापती आपल्या सोबत आहेत. ananadraj ambedkar सर आहेत. सर, काय सांगाल? अभिवादन केलेलं आहे, पोलेजंग सभा देखील झालेली आहे. दिवसेंदिवस बाबासाहेबांच्या अनुयायांचा जो वर्ग आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येतोय. कसं बघता ह्या सगळ्या परिवर्तनाकडे?
या इथं आजचा हा शौर्य दिनानिमित्त पहिल्यांदा आपल्या चॅनलमधून जे जे कोणी बघत असेल त्या सर्वांना शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो, त्याचबरोबर नववर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि एक लक्षात घ्या की बाबासाहेब पहिल्यांदा एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस ला आले आणि त्यानंतर बाबासाहेबांची या देशामध्ये क्रांती केली की वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी आपण पाहिलं की चौदा तळ्याच्या पाण्याला आग लावली असं आपण समजतो. त्यानंतर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस लाच मनुस्मृती दहन केली आणि आज यावेळेस बाबासाहेबांना येऊन नव्याण्णव वर्ष झाली, पुढच्या वर्षी शंभर वर्ष होत आहेत. आणि या सर्व याच्यामध्ये दो, दोन हजार अठराला जेव्हा दोनशे वर्ष झाली तेव्हा या इथं मनुवाद्याने जो भ्याड हल्ला केला आणि त्यामुळे या स्तंभाला खऱ्या अर्थानं एक इंटरनॅशनल प्रसिद्धी मिळाली आणि जगभर प्रसिद्ध झाला आज जयस्तंभ. आणि खास करून या देशातल्या प्रत्येक म्हणजे युपी बिहार पासून ते कन्याकुमारी पर्यंत या स्तंभाबद्दल माहिती गेली. आज मी पाहतो की या इथं युपी बिहारची काही लोक आलेली आहेत, तामिळनाडू कर्नाटकाची लोक आली आहेत. त्यामुळे आता हा फक्त इथे येणारा समाज हा फक्त महाराष्ट्राचा नाही आंबेडकरवादी, तर तो अख्खा देशामध्ये येतोय आणि त्यामुळे गर्दी दर दिवस वाढत चालली.
तर देशामध्ये सामाजिक परिवर्तन होताना दिसतंय, रोटी बेटी व्यवहार होताना दिसतोय. दुसऱ्या बाजूला राजकीय परिवर्तन, राजकीय नांदी. बाबासाहेब म्हणायचे की सत्ता ही सर्व समस्यांची गुरुकिल्ली. राजकीय देखील आता आपण पाऊलवाट टाकलेली आहे. कशा पद्धतीचं यश मिळणार आहे, कशा पद्धतीचं यश मिळेल?
या इथे एक लक्षात घ्या, बाबासाहेबांनी आपल्या लोकशाही दिली, संविधानातून लोकांना लोकांचे प्रतिनिधी निवडून देण्याचे अधिकार दिले. परंतु हे करत असताना दुर्दैवानं स्वतः बाबासाहेबांना पराभवाला जावं लागलं आणि बाबासाहेबांच्या लेकराला सुद्धा सतत पराभवावं लागलं. परंतु आता सामाजिक क्रांती होत चाललेली आहे, लोकांमध्ये परिवर्तन होत चाललेलं आहे. अनेक जाती धर्माचे लोक बाबासाहेबांना अंगीकारायला लागले, स्वीकारायला लागले. जसजसे बाबासाहेबांना वाचायला लागले तसं बाबासाहेबांना ते मानायला लागलेले. तशा वेळेला आज बाबासाहेबांच्या लेकरांना सत्तेमध्ये जाण्यासाठी एक आम्ही एक या महाराष्ट्रामध्ये युतीचं राजकारण केलेलं आहे. काही युतीमधूनच खऱ्या अर्थाने ही लोक जेव्हा सत्तेत जातील आणि सत्तेमध्ये केवढी ताकद आहे याचा त्यांना अंदाज येईल, तेव्हा खऱ्या अर्थाने लोकांमध्ये एकत्रपणा येईल, एक संघ होण्याची सुरुवात होईल आणि मग आंबेडकरी विचारांचा या देशावरती पूर्णपणे प्रभाव पडेल. मनुवादाचा जो प्रभाव आहे तो कमी होईल आणि आंबेडकरी विचारांवरती हा देश खऱ्या अर्थाने चालेल. आणि हा प्रयोग आम्ही आज युतीमधून करत आहोत. काही आंबेडकर वादांना सत्तेमध्ये पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे आणि मला वाटतं की हा संकल्प या इलेक्शन मध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. भीमा कोरेगावचा जो विजय स्तंभ आहे तो विजय स्तंभाच्या भोवतीची जागा आहे, ती जागा अतिक्रमण त्या ठिकाणी होत आहे, न्यायालयीन लढाई त्या ठिकाणी लढली जाते. बाबासाहेब आंबेडकरांचे रक्ताचे आणि विचारांचे वारसदार म्हणून बाबासाहेब इथं या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं सलामी द्यायला यायचे याचं महत्व जे आहे ते जागतिक स्तरावर, जागतिक पटलावर पोहोचलेलं आहे.
पोहोचलेलं आहे.
आज ही जागा वाचवण्यासाठी कशा पद्धतीनं रस्त्यावरची किंवा न्यायालयीन लढाईमध्ये आपण सक्रिय सहभाग घ्याल आंबेडकर कुटुंबीय?
मी आंबेडकर कुटुंबीय, तुम्हाला माहिती आहे, मी हिंदू मिलचं बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक करण्यासाठी पुढाकार घेतला आणि ते झालं. जेव्हा आम्ही एखादा लढा घेतो तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय मागे राहत नाहीत. परंतु माझं असं म्हणणं आहे की सत्ता ही सर्व प्रश्नाची गुरुकिल्ली आहे. आपण सत्तेत जाऊ, नंतर कोणाची माय व्हॅली नाही की या जागेवरती आपल्याला विरोध करण्याची, त्यामुळे सत्तेवर गेले तर हा प्रश्न चुटकीसारखा संपेल. आणि म्हणून आंबेडकर जनतेने हा प्रश्न सोडवायचा असेल तर खऱ्या अर्थाने रिप्रेझेंटेटिव्हच्या मागे राहा. आपल्याला मी आश्वासन देतो की हा प्रश्न, रस्त्यावरची लढाई आपण भरपूर वर्ष लढलो, कोर्टाच्या लढाईमध्ये किती पिढ्या होती त्याचा भरोसा नाही, त्यापेक्षा सत्तेतून या या संपूर्ण प्रश्नावरती मार्ग निघू शकतो असं माझं मत आहे आणि त्यासाठी लोकांनी मला साथ द्यावी एवढी माझी विनंती आहे.
बाबासाहेबांचे जे महान संदेश आहेत त्याचं आचरण जे आहे त्या शिकवणीचं संदेशाचं आचरण आता करतायत. भावनिक लढाईपेक्षा आता वैचारिक लढाईचा आंबेडकर अनुयायी पावलावर पाऊल टाकून या ठिकाणी करतोय. आपण बघितलं सर, चैत्यभूमी असेल किंवा दीक्षाभूमी असेल, या ठिकाणी पुस्तक आणि ग्रंथ विक्रीचा जो रेकॉर्ड आहे तो गिनीज बुकामध्ये नोंद झालाय. इथं देखील मी सकाळी आल्यापासून बघतोय की डोक्यावर मोठे ओझे घेऊन त्या ठिकाणी पुस्तकांचे गट्टे घेऊन महिला, वृद्ध महिला जाताना दिसत आहेत.
लोक पुस्तक
कसा हा वैचारिक बदल झाला, हे परिवर्तन कसं आहे?
हे खरं म्हणजे babasaheb ambedkar हे या संपूर्ण आंबेडकरवादाचं एक आयडियल आहे.
हम्म.
आणि बाबासाहेबांनी काय केलं तर शिक्षण घेतलं आणि त्यामुळे प्रत्येक माता भगिनी आपल्या भावा म्हणजे मुलाला भावाला तू शिक अशा पद्धत संदेश द्यायचा आणि त्यासाठी बाबासाहेबांचा विचार असलेले पुस्तक त्याच्यापर्यंत पोहोचवावं म्हणून पुस्तकं विकत घेत असतात.
हम्म.
आणि त्याचाच परिणाम आपण पाहतो की आज मोठ्या संख्येनं बाबासाहेबांचा आंबेडकरी समाज आज मोठ्या संख्येनं अत्यंत चांगला शिकलेला, सुशिक्षित झालेला आहे. आणि हे सर्व श्रेय बाबासाहेबांनी स्वतः शिक्षण घेतल्यामुळे त्यांच्या समाजामध्ये ही विचाराची आणि शिक्षणाची क्रांती झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि ही अशीच पुढे राहत राहणार. आणि मला तर वाटतं की या क्रांतीमध्ये हा समाज एवढा पुढे जाईल की या समाजाच्या आजूबाजूलाही दुसरा कुठला समाज नसेल, एवढी प्रगती होईल.
धन्यवाद. माझ्यासोबत होते ananadraj ambedkar सर आणि त्यांनी या ठिकाणी विजय स्तंभाला मानवंदना देताना भारतीय जनतेला देखील या ठिकाणी शुभेच्छा देण्याबरोबरच एक महान संदेश दिलेला आहे आणि भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापुरुषांच्या बहुजन विचारधारेचा या ठिकाणी विजय होईल असा देखील विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Bhima Koregaon, Pune.